उपस्थित सर्व हिंदू बांधव भगिनी, आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होतोय तो अत्याचार मागच्या अनेक दिवसांपासून, मागच्या अनेक महिन्यांपासून, जवळपास वर्षभरापासून सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे, त्या कारणासाठी आपण आज इकडे सगळे जमलेलो आहोत. तिकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर, हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही. आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय, आपल्या बंधूंवर होतोय. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. फक्त निषेध करून होणार नाही आणि म्हणून आजची सभा आणि आज जे काय मनोगत होईल ते मनामध्ये घेऊन आपल्याला सतर्क राहायचं आहे. कारण का बांगलादेशमध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका. हीच समज ब्रिटिशरांची होती. आज ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे, त्यांच्या माता भगिनींच्या आबरू लुटल्या जात आहेत. बांगलादेशचा प्रकार याचा जेवढा निषेध करावा तेवढा आहेच.